येस न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये आज क्रेडाईचे पदाधिकारी आले आहेत. त्यांच्या हस्ते येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा करण्यात आली. आज क्रेडाईचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी हे आज Solapur शहरातल्या डेव्हलपमेंट संदर्भात बोलणार आहेत. क्रेडाईचे अध्यक्ष अभिनव साळुंके यांच्यापासून आपण सुरुवात करूया.
नमस्कार, मी अभिनव साळुंके, क्रेडाई सोलापूरचा अध्यक्ष. क्रेडाई ही बांधकाम व्यावसायिकांची एक अग्रगण्य संस्था असून सर्व नियमांना धरून आणि सर्व नीतिमत्ता पाळून व्यवसाय करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांची संघटना आहे. Solapur मध्ये आमचे एकशे पंधराहून अधिक सदस्य असून आज येस न्यूजने आम्हाला इथं गणरायांच्या आरतीचा मान दिला, याच्याबद्दल येस न्यूजचे शिवाजी सुरवसे सरांचे आणि पूर्ण टीमचे सर्वप्रथम आभार. आणि आज गणरायाच्या चरणी हीच इच्छा व्यक्त करतो की जे I T park ची नांदी घातलेली आहे किंवा आता एअरपोर्ट तर चालू झालं, पण नाईट लँडिंगसाठी बोरामणीचं एअरपोर्टचेही काही अडथळे आहेत, असे सर्व समस्या असतील किंवा हद्दवाढ बागेतला सिटी सर्वेचा विषय असेल, चोपन्न मीटरचा विषय असेल, अशा सर्व विषयामध्ये लवकरात लवकर सोलापूरकरांना यश यावं आणि सोलापुरातला समृद्धी सुख सुख असंच भरत जावं असं गणरायाच्या चरणी प्रार्थना.
मी समीर गांधी, माजी अध्यक्ष CREDAI Solapur. आपण पाहतोय की शहर एक नवीन प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू लागलेलं आहे आणि Solapur शहर हे कात टाकण्याच्या मार्गावर आहे. येणाऱ्या दिवसात I T parks असतील, विमानसेवा असेल, सर्व बाजूंनी या शहराची प्रगती होत चाललेली आहे. सगळ्या रेल नेटवर्कनी, रोडवे नेटवर्कनी हे कनेक्टेड असलेलं समृद्ध असं शहर येणाऱ्या दिवसात खूप मोठ्या उत्तुंग भरारी घ्यावी अशी आणि या इथल्या लोकांची सगळ्यांची प्रगती व्हावी अशी आज या गणरायाच्या चरणी प्रार्थना.
जयंत हुले पाटील, क्रेडाई मॅनेजिंग कमिटी सदस्य आहे. आज Solapur ची प्रगती एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि एवढ्या स्पीडने होत आहे की आता कुठलाही व्यवसाय इथे थांबण्याची आवश्यकता नाही. जसे आज आपल्या इथे तीस हजार घरांचं निर्मिती झालेली आहे, त्याच्या आधी एक पंधरा हजार घरकुलं आहेत आणि वेगवेगळ्या रूपाने नवीन नवीन M I D C develop होत आहे. तर उद्योगधंद्यांसाठी असलेले आपले नेटवर्क आणि इथली कार्यकुशलता ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. फक्त सर्वांनी याची जर मनापासून हे जर ओळखून घेतलं की इथे जे कार्यकुशलता आहे हेच आपले सर्व मेट्रो सिटीजमध्ये गेलेले आहे आणि मेट्रो सिटीज आता खूप पॅक झालेले आहेत, तर घर वापसीचा प्रयत्न हा शंभर टक्के होऊ शकतो. आज इथले जे गेलेले मुलं आहेत किंवा विद्यार्थी आहेत तर ते आपल्या शहराशी जवळीक साधून ते केव्हाही यायला तयार आहेत. फक्त इथला तो इन्फ्रा आणि इथल्या ज्या डेव्हलपमेंट्स आहेत त्या जर फास्टमध्ये झाले, दोन चार वर्षात जर झाल्या तर आपल्या शहरासारखं शहर कुठलंच राहणार नाही. आणि एवढं सुंदर कनेक्टिव्हिटी आहे. आज मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की आज आपण I T park इथे आणू, तर हे सगळ्यात मोठा बदल घडण्याची म्हणजे स्थिती आहे. तर आज सर्वांनी याच्यासाठी म्हणजे लोकप्रतिनिधी असो किंवा जागरूक नागरिक असो, यांनी सर्वांनी याची दखल घेऊन सर्वांनी जर हा प्रयत्न केला तर आपण फार लवकरात लवकर याच्यामध्ये परिवर्तन होऊ शकतं. आणि आज शहराचं सौंदर्यीकरण आणि स शहराचं डेव्हलपमेंट करण्यासाठी आमच्यासारखे क्रीडाई आहेत, आर्किटेक्ट असोसिएशन्स आहेत, असे भरपूर असोसिएशन आहेत की ते शहरासाठी, शहरावर प्रेम करणारे आहेत आणि शहराला एक चांगलं नावलौक देण्यासाठी प्रयत्नात आहेत.
मी उमेश लोलगे, सहसचिव क्रीडाई मेंबर्स आहे. महानगरपालिकेने जेवढे डी पी रोड्स केलेले आहेत ते डेव्हलप करायला पाहिजे. त्यामध्ये चोपन्न मीटरचा रोड पण आहे न, तो मार्गी लावावा, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल व सोलापूरचा विकास होईल.
मैं राजीव दीपाली, Solapur क्रेडाई के सेक्रेटरी हूँ. अभी सभी ने अपने अपने मुद्दे मांडे हैं. इतना ही है कि हम Solapur को ग्रीन करें, क्लीन करें और सबका उस एटलीस्ट उस एंगल से Solapur का डेवलपमेंट हो जाए.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.